Audio Jungle.
लोकसंख्येसाठी जे काम करतं खातं, त्या खात्याला मंत्री नाहीये. समाजाला वाटलं किंवा मुख्यमंत्र्याकडे समाज कल्याण खातं मुख्यमंत्र्यांनी स्वतःकडे ठेवलेलं आहे, याचा अर्थ मुख्यमंत्री या समाजाचं काही कल्याण करतील. पण 2 वर्षामध्ये या मुख्यमंत्र्याची आणि समाज कल्याण खात्याची कारकीर्द बघितली तर फक्त भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार याच्याशिवाय काहीच नाही. सगळ्यात मोठा भ्रष्टाचार याच्यामध्ये भोजन ठेक्याचा भ्रष्टाचार आहे. 3 वर्षासाठी भोजन ठेका काढला, 1200 कोटीचा भोजन ठेका आहे. महाराष्ट्रामध्ये गरीब गरीब माणसं गावागावामध्ये भोजन ठेका चालवत होते. त्या भोजन ठेक्याचं एकत्रित टेंडर केलं. अशा जाचक आणि किचकट अटी टाकल्या की ज्याच्यामध्ये लहान बिचारे लोक येऊ नये अशा पद्धतीच्या सगळ्या जाचक अटी टाकल्या. आणि ज्या या राज्याला लुटून खाण्यासाठी ज्या 3 एजन्सी आहेत, तुम्हाला माहिती आहे, क्रिस्टल, ब्रिक्स आणि बीव्हीजी, या 3 एजन्सीला काम मिळण्यासाठी त्यांनी अटी शर्ती टाकल्या. मग 50 कोटीचा टर्नओव्हर पाहिजे, 25 लाखाची EMD पाहिजे, 750 लेबर कामगार कार्यालयाकडे रजिस्टर पाहिजे. कुठल्या मागासवर्गीय माणसाकडे हे असणार आहे असं मुद्दामपणे ठरवून मुख्यमंत्र्यांनी आणि हे 1200 कोटीचं टेंडर दिलं, त्याच्यामध्ये 20% कमिशन घेतलं. आणि आपण सगळे जागरूक पत्रकार आहात, आजही या शहरामध्ये जवळपास ते माझ्या माहितीप्रमाणे 13 वसतिगृह आहेत. किल्ले आर्कला मोठा 1000चं वसतिगृह, तिथं जाऊन विचारा, भोजन ठेकेदार जुनाच आहे, पण ह्यांच्या नावावर प्रत्येक विद्यार्थ्यामागं 1000 रुपये ते गोळा करतात. जेवणाचा दर्जा अत्यंत निकृष्ट आहे. विद्यार्थी ओरडतायत, विद्यार्थ्याच्या ओरडला कोणी विचारत नाही. म्हणजे 20% कमिशन घेतलेलं एक कमिशन वसुलीची सुरुवात आहे. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी चांगल्या योजना आणण्याच्या ऐवजी गावागावातले लोक होते, गरीब माणसं होते आणि गरीब माणसाची चांगलं जेवण देत होते, त्याची तक्रार झाली तर त्याचा ठेका बंद करत होते. पण आज तुम्ही कुठल्याही समाज कल्याण अधिकाऱ्याला विचारा, या ठेकेदाराला नोटीस सुद्धा देण्याची हिंमत नाही. नोटीस दिली तर त्याची बदली होते. माझी तुम्हाला सगळ्याला विनंती आहे की तुम्ही एकदा समाज कल्याणच्या वसतिगृहाला भेट द्या आणि विद्यार्थ्याच्या समस्या द्या.
हा सगळ्यात मोठा घोटाळा. त्याच्यानंतर 30 संस्था होत्या ज्याच्यामध्ये तुम्ही म्हणाल की माझी पण, पण माझी पण आहे त्याच्यात. 30 संस्था होत्या. महाविकास आघाडी सरकारने उद्धव ठाकरे साहेब, शरद पवार साहेब, या देशाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी बैठक घेऊन चांगल्या काम करणाऱ्या संस्था निवडल्या आणि ज्या 2012 पासून काम करत होत्या त्या 30 संस्थांना 5 वर्षासाठी ठेका दिला होता, काम दिलं होतं, प्रशिक्षण देण्याचं. राज्यभरात 30 संस्था काम करत होत्या. हे सरकार आलं आणि मुख्यमंत्र्यांनी आमच्या साताऱ्याच्या सेंटरच्या एका सेंटरचा संचालकाला बोलवलं मुख्यमंत्र्याच्या एका नातेवाईकांनी आणि आम्हाला 21% मागितले. म्हणजे 20% मुख्यमंत्र्याचे आणि 1% त्या माणसाचे. आणि तुमचे 300 कोटीचं टेंडर होतं 5 वर्षासाठी, 60 कोटी रुपये द्या. 30 संस्था चालक बिचारे मागासवर्गीय समाजातले गरीब असलेले 60 कोटी रुपये देऊ शकले नाही. 5 वर्षासाठी हरकळा म्हणून शासन निर्णय आणून द्या. 5 वर्षासाठी शासन निर्णय काढला होता. आपण सगळे जागरूक पत्रकार आहात. एखादा शासन निर्णय रद्दच करता येत नाही, का रद्द केला त्याची पार्श्वभूमी टाकावं लागते. पण या सरकारने तो शासन निर्णय 30 ऑक्टोबर 23 ला रद्द केला आणि त्याच्यामध्ये सांगितलं की आम्ही सर्व सारथी, महाज्योती, बार्टी या सगळ्या संस्थाचं समान धोरण राबवणार आहोत. मला आपण सांगा पत्रकार मित्र, सारथी मराठा समाजासाठी काम करते, TRT आदिवासीसाठी करते, बार्टी SC साठी करते, महाज्योती OBC साठी करते. आपल्या राज्यातल्या या सगळ्या समाजाच्या वेगवेगळ्या समस्या आहेत, त्या सगळ्या समस्या एकत्रित करता येतील का? त्या सगळ्या संस्था एकत्रित करण्याच्या नावावर हे 5 वर्षासाठी महाविकास आघाडीने दिलेला करार रद्द केला, 60 कोटीची मागणी केल्यामुळे. आणि आज ते 30 संस्थांमधले किमान 1000 कामगार देशोधडीला लागले बिचारे, जे ज्यांना 5 वर्षासाठी अश्युरन्स मिळालं होतं संस्था चालक, आणि 5 वर्षासाठी काम मिळाल्यामुळे माझ्यासारख्या अशा संस्थांनी इन्फ्रा उभं केलं होतं सगळ्यांनी. तर ठीक आहे, माझ्याकडे तर खाजगी क्लासेस जे बिचारे खाजगीवर आहेत त्यांचं चालू आहे, पण जे गव्हर्नमेंटच्या अश्युरन्सवर त्यांनी बँकाचं कर्ज घेऊन काम करत होते ते 30 संस्था बुडाले आणि 1000 कर्मचाऱ्याला घरी बसवण्याचं पाप या मुख्यमंत्र्यांनी या राज्यात केलं. 50 कोटीची पुस्तक खरेदी झाली. आपण वाचलं असेल, 100 रुपयाचं जे पुस्तक होतं ते 800 रुपयाला खरेदी केलं.
200 कोटीची फर्निचर खरेदी झाली आपल्या ह्या सगळ्या वसतिगृहासाठी. 1,500 रुपयाला मिळणारा टेबल 7,500 रुपयाला, 500 रुपयाला मिळणारी गादी 5,500 रुपयाला. म्हणजे शिंदे सरकारने त्यांनी राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीला सुद्धा सोडलं नाही. कोल्हापूरला राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीमध्ये 10-20 लाखाचंच काम केलं आणि 2 कोटी रुपयाचं बिल उचललं. त्याच्यामध्ये या राज्याचे माजी समाज कल्याण सचिव सुमंत बागे यांच्या भाचीला काम. म्हणून समाज कल्याणमध्ये प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे. त्याहीपेक्षा या राज्याचं मुख्यमंत्री कार्यालय हा भ्रष्टाचाराचा अड्डा झालेला आहे. 20% कमिशन घेणारा मुख्यमंत्री हा कलंक आहे. या महाराष्ट्राने शरदचंद्र पवार साहेबासारखे, यशवंतराव चव्हाण साहेबासारखे, विलासराव देशमुख साहेबासारखे, मनोहर जोशी साहेबासारखे मुख्यमंत्री बघितले की कुठल्याही मुख्यमंत्र्यावर अशा पद्धतीचे डायरेक्ट भ्रष्टाचाराचे आरोप होत नव्हते.
दादा, आज जे तुम्ही पत्रकार परिषद घेतली त्याचा नेमका कुठल्या मुद्द्यावर पत्रकार परिषद?
गेले 2.25 वर्षात या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी समाज कल्याण विभागाला वेगळा मंत्री न देता आपल्याकडे खातं ठेवून प्रचंड भ्रष्टाचार करून समाज कल्याणमध्ये माया जमवली आणि अनुसूचित जातीच्या लोकांचं प्रचंड नुकसान केलं. विविध योजनांमध्ये समाज कल्याणचा असलेला निधी इतरत्र वळवण्याचं काम केलं आणि ते आपल्या आंबेडकरी समाजाला जनजागृती व्हावी म्हणून आजची पत्रकार परिषद घेतली.
त्याच्यामध्ये नेमका मुद्दा काय आहे?
काय लोकांनी आता हे सरकार ठेवायचं का की एवढं भ्रष्ट असलेलं आणि अनुसूचित जातीच्या लोकांचे सुद्धा पैसे खाणार, त्यांचं नुकसान करणार, त्यांचं निधी वळवणार सरकार, महायुतीचं सरकार आज उखडून लावण्याची गरज आहे. हा मुद्दा आहे.
उपवर्गीकरण केलं त्या संदर्भात.
नाही, त्याच्याबद्दल मी अनेकदा माझं म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला दिलेला पैसा पूर्णपणे आमच्यासाठी जर खर्च केला तर आमचा विकास होईल आणि मग जातीत वर्गीकरण करण्याची गरज नाही. मला सांगा, व्हीजेएनटी मध्ये वर्गीकरण केलेले सरकारने म्हणजे काय व्हीजेएनटीचे जात सुधारले काय? किंवा मागासवर्गीयामध्ये अबकड केलं म्हणजे जात सुधारणार आहे काय? म्हणजे आमचा जो गरीब समाज आहे त्यांनी आज आंबेडकरी समाज लढवय्या आहे, शिकतो, आंदोलन करतो म्हणून तो पुढे गेला. बाकी समाजाने सुद्धा शिकावं, आंदोलन करावं, लढवय्या व्हावं, सगळेच पुढे येतील. काय मराठा समाजामधले काही सगळेच लोक श्रीमंत झालेत काय? जे लढवय्ये आहेत, जे शिकलेत ते पुढे गेलेत. बाकी ह्या सगळ्या समाजामध्ये ही आर्थिक दरी आहे म्हणजे काय त्याच्यात अबकड करणार का तुम्ही? मराठामध्ये अबकड करणार का?
अबकड करण्याने मूळ प्रश्न मिटणार आहे का? मूळ प्रश्न त्यांचे जे 23,500 कोटी रुपये आहेत ते त्यांच्यासाठी खर्च करा, विकास सुरू होईल. म्हणजे अर्धे पैसे खर्च नाही करायचे त्याच्या नावावरती आणि इतरच करायचं आणि मग सांगायचं की तुमचा विकास नाही झाला म्हणून अबकडा करा. हे भारतीय जनता पार्टी आणि RSS हे फोडा झोडा आणि राज्य करा हे इंग्रजाचं आलेलं यांनी ऍक्सेप्ट केलं जशाला तसं.
त्याच्यानंतर राष्ट्रवादी पुढचं ऍक्शन काय घेणार त्या विषयावर?
मराठवाडा आणि महाराष्ट्रभरात या विषयावर आम्ही रान उठवणार. आम्ही आमची सत्ता आल्यावर माननीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब यांना सांगून त्या समाजाचा निधी त्याच्यासाठीच खर्च केला पाहिजे. आणि अनेक चांगल्या योजना आमच्या डोक्यात आहेत, त्या चांगल्या योजना सुद्धा आम्ही जाहीरनाम्यामध्ये करू आणि त्या समाजाला त्याचा फायदा होईल याचा प्रयत्न करू, त्यांचा विकास करण्याचा प्रयत्न करू. भीमराव हत्तीअंबिरे, प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार.
ठीक.